नमस्कार मंडळी, मी हेमांगी आडकर. निसर्गाच्या सानिध्यात गेल्यावर आपल्याला जर वेगवेगळ्या पक्ष्यांच्या आवाजांची मेजवानी मिळाली तर क्या बात है, जीवनातले अत्यंत सुंदर क्षण असतील ते. तर अशाच एका ठिकाणी मी आज तुम्हाला भ्रमंतीसाठी घेऊन जाणार आहे आणि तो किल्ला आहे कर्नाळा. चला तर कर्नाळा किल्ल्यावर. त्याआधी माझ्या या Bhramanti with H A या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कर्नाळा किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील शिरढोण गावालगत हा किल्ला आहे. पनवेलपासून सुमारे बारा किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. या किल्ल्यालगतचा परिसर कर्नाळा अभयारण्य म्हणून ओळखला जातो. कर्नाळा किल्ल्याचा सुळका हे किल्ल्याचे विशेष आकर्षण आहे. अंगठ्यासारख्या आकारामुळे सर्वांचे लक्ष नेहमीच हा वेधून घेतो. कर्नाळ्याची उंची समुद्रसपाटीपासून साधारण दीड हजार फूट आहे. प्राचीन काळी पनवेल व बोरघाटातून मुंबई व चौल बंदराकडे होणाऱ्या वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी कर्नाळा किल्ल्याचा उपयोग होत असे. तेथून येणारा माल कर्नाळ्यावरून त्या काळच्या पुणे, ठाणे येथील बाजारपेठेत पोचवला जायचा. हा किल्ला साधारण चौदाशेच्या आधी बांधला गेला असावा. देवगिरी यादव आणि तुघलक शासक यांच्या काळात कर्नाळा यांच्या संबंधित साम्राज्याच्या उत्तर कोकण जिल्ह्यांची राजधानी होती. हा किल्ला पुढील काळात गुजरात सल्तनतच्या ताब्यात, नंतर अहमदनगरच्या निजामशाहीच्या ताब्यात, नंतर पोर्तुगीजांनंतर मराठे, मुघल, पेशवे आणि त्यानंतर अठराशे अठरामध्ये ब्रिटिशांकडे हा किल्ला गेला. कर्नाळा किल्ला प्रत्यक्षात दोन किल्ले मिळून बनलेला आहे. उंच पातळीच्या मध्यभागी एकशे पंचवीस फूट उंच बेसाल्ट स्तंभ आहे. त्याला पांडूचा बुरुज असेही म्हणतात. टेहाळणी बुरुज म्हणून याचा वापर केला जायचा. आता हा बुरुज उद्ध्वस्त अवस्थेत आहे. दरवाजातून आत शिरल्यावर समोरच भवानी मातेचे मंदिर आहे. समोरच एक वाडा आहे. आता वाड्याचे अवशेषच उरलेले आहेत. वाड्याच्या समोरच शंकराची पिंड आहे. समोरच अंगावर येणारा सुळका आहे. सुळक्याच्या पायथ्याशी पाण्याच्या टाक्या आहेत. धान्य कोठारे आहेत. गडाची अधिष्ठान देवीची म्हणजेच कर्णाई मातेचे छोटे मंदिर आहे. देवीची मूर्ती काळ्या दगडात घडवलेली आहे. गडाची माची आग्नेय बाजूने उत्तरेकडे पसरलेली आहे. किल्ल्याचा माथा फारच लहान आहे. गड फिरण्यात साधारण एक तास लागतो. तटबंदी ढासळलेल्या अवस्थेत आहे. किल्ल्यावर पश्चिमेकडील प्रवेशद्वारावर शरभाचे आणि सिंहाचे शिल्प आहे. दरवाजातून आत शिरल्यावर समोरच भवानी मातेचे मंदिर आहे. किल्ल्यावरून प्रबळगड, माणिकगड, चंदेरी किल्ला, माथेरान, द्रोणागिरी किल्ला, राजमाची हे किल्ले स्पष्टपणे दिसतात. किल्ल्यावर दोन शिलालेख आहेत. एक मराठीत तर दुसरा फारसीमध्ये. कर्नाळा किल्ला आणि आजूबाजूचा परिसर विविध पक्ष्यांनी संपन्न असल्याने महाराष्ट्र शासनाने त्यास राखीव वनक्षेत्र घोषित करून पक्षी अभयारण्याचा दर्जा दिला आहे.
बारा पॉईंट एकशे पंचावन्न चौरस किलोमीटरच्या या परिसरात विविध प्रजातीच्या पक्ष्यांचा अधिवास आहे. स्थानिक आणि स्थलांतरित पक्षी येथे मोठ्या प्रमाणात आढळतात. आपण येथे दीडशे प्रजातीचे पक्षी पाहू शकतो. त्यात चाळीस प्रकारचे पक्षी हे स्थलांतरित किंवा प्रवासी पक्षी आहेत. मध्य आशिया, सायबेरिया, युरोपातून येथे पक्षी येतात. हिरवे कबुतर, हरियाल, मलबार व्हिसलिंग थ्रश, कोकिळ, फ्लाय कॅचर, भोरड्या, चातक, तांबट कोतवाल, पांढऱ्या पाठीची गिधाडे, ससाणा, टिटवी, बगळे, मोर, बुलबुल, भारद्वाज, तीतर आदी पक्ष्यांचे सहजतेने दर्शन होते. त्याबरोबर गरुड, घार, पोपट, सुतार पक्षी, भारद्वाज हे देखील आपल्याला दिसतात. कर्नाळा पक्षी अभयारण्याचा बराचसा भाग मिश्र पानझडी वनांनी व्यापलेला आहे. यात विविध प्रकारच्या सहाशे पन्नास वृक्ष प्रजाती, वेली, वनौषधी आणि दुर्मिळ वनस्पती अस्तित्वात आहेत. कोशिंब, किंजल, कळंब, जांब, अळू, आंबा, जांभूळ, उंबर, सुरंगी, लोखंडी, करपा, अंजनी इत्यादी वृक्षसंपदा आहे. किल्ल्याकडे जाणारी निसर्गवाट कठीण व खडकाळ जागेतून असल्याने ट्रेकर्स आणि गिर्यारोहकांसाठी हा किल्ला मोठे आकर्षण आहे. पावसाळ्यात अभयारण्य गर्द हिरवी मखमल पसरलेली दिसते. अनेक छोटे छोटे ओढे इथे वाहत असतात. पावसाळ्यानंतरही काळात अभयारण्य तितकंच सुंदर दिसतं. अशा या निसर्गाच्या सान्निध्यात असलेला कर्नाळा आहे ना खास? तर एकदा भेट द्यायला नक्की या. पण स्वतःची आणि दुसऱ्यांची सुद्धा काळजी घ्या. कशी वाटली तुम्हाला ही माझी किल्ल्यांची भ्रमंती? आवडली असल्यास आपला अभिप्राय नक्की कळवा. चला तर पुन्हा एकदा भेटूया नवीन अशाच एका किल्ल्यावर. तोपर्यंत नमस्कार.